ओम शांती. आज मुरली आहे 3/9/2025 ची. बाबा म्हणतात, माझ्या गोड मुलांनो, सत्य पंडा बनवून सर्वांना खरी खरी रुहानी यात्रा शिकवायची आहे आणि तुमच्या ह्या रुहानी यात्रेमध्ये मुख्य आहे पवित्रता. बाबांची आठवण करा आणि पवित्र बना. बाबा आज प्रश्न विचारतात ते, मुलांनो, तुम्ही सर्वजण इतरांना बाबांचा परिचय देणारे खरे खरे पैगंबर किंवा मॅसेंजर आहे, तर तुमच्या बुद्धीमध्ये अशी कोणती एक गोष्ट हवी आहे ज्या गोष्टीशिवाय कोणत्याही गोष्टीकडे लक्ष नको आहे? तर बाबा आपल्या सर्वांना सांगतात की मुलांनो, तुम्ही खरे खरे ह्या जगामध्ये परमात्म्याचा संदेश देण्यासाठी आलेले मॅसेंजर किंवा पैगंबर आहे. पैगंबर याचा अर्थ आहे प्रत्येक घराघरामध्ये बाबांचा संदेश देणारे. बाबा सांगतात, हाच तुम्ही संदेश द्या की स्वतःला आत्मा समजून परमात्म्याची आठवण जर केली तरच तुमचे सर्व विकर्म विनाश होतील. बाकी कोणत्याही गोष्टीमध्ये जाण्यात काहीही फायदा नाही. ज्याला बाबांचा सत्य परिचय होईल तोच खऱ्या अर्थाने बाबांची आठवण करू शकेल. म्हणून बाबा सांगतात की जिथे जिथे तुम्ही बाबांचा संदेश देण्यासाठी जाता तिथे तिथे जर तुम्हाला कोणी उलटे सुलटे प्रश्न करत असेल तर त्याच्याबरोबर कधीही वादविवाद घालू नका, कारण तो तुमच्या कुळाचा नसेल. ब्राह्मण कुळ हे सर्वात श्रेष्ठ कुळ आहे आणि आपल्या सर्व ब्राह्मण मुलांना ब्राह्मण कुळाची इज्जत ठेवायची आहे. म्हणून बाबा सांगतात की मुलांना, तुमचा जो पुरुषार्थ आहे हा पुरुषार्थ फार फार ॲक्युरेट असला पाहिजे, नियमबद्ध असला पाहिजे. तुमच्या पुरुषार्थामध्ये एक रस्ता असली पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला एकांत होणं, एकाग्रताच्या शक्तीची फार फार आवश्यकता आहे. बाबा सांगतात, कुणाही बरोबर जर वादविवाद घातले तर या ठिकाणी ब्रह्मा बाबांच्या दाढीची लाज जाऊ शकते. आणि बाबा तर सांगतात, मुलांना तुम्ही माझ्या दाढीची लाज ठेवा. याचा अर्थ असा आहे की जगामध्ये तुमच्या समोर येणारे अनेक लोक हे वेगवेगळ्या समस्या आणि परिस्थिती उभी करून येतील, परंतु तुमच्या पुरुषार्थाचं जे ध्येय आहे ते आहे शांत चित्त होणं, कोणाही बरोबर वादविवाद न घालणं, कोणाही बरोबर उलटे सुलटे प्रश्न न करणं, हे तुमच्या पुरुषार्थाचं ध्येय आहे. यासाठी बाबा सांगतात की मुख्य धारणा आहे पवित्रता. जिथे पवित्रता आहे तिथेच सुख आणि शांती आहे, तिथेच समाधान आहे आणि तिथेच जीवनामध्ये सतत उमंग आणि उत्साह आहे. बाबा आज विस्तारामध्ये सांगतात की मुलांनो, तुमचेच पूर्ण 84 जन्म झाले म्हणून तुम्हाला हे ज्ञान पटतंय, हे ज्ञान समजतंय आणि ते ज्ञान तुम्ही हव्या त्या रीतीने तुमच्यामध्ये धारण करताय. ज्या ज्या गोष्टींची तुमच्यामध्ये धारणा होईल त्या धारणेचं बळ तुम्हाला आत्मबळारूपाने प्राप्त होईल. जगामध्ये ह्या दोन शक्ती आहे, एक आहे आत्मबळ आणि दुसरं आहे परमात्मा बळ. इथे तुम्हाला ईश्वरी सेवा करायची आहे, ज्याला बाबा म्हणतात रुहानी सेवा. ही सेवा करण्यासाठी खूप खूप मेहनतीची आवश्यकता आहे. पुरुषार्थ सहज जरी असला तरी तो दीर्घकाळाचा पुरुषार्थ असावा असं बाबा म्हणत असतात. <clears throat> बाबा म्हणतात खरी खरी पवित्रताची धारणा करून मनसामध्ये पवित्रताचं बळ भरा. तुमची दृष्टी थोडी सुद्धा इकडे तिकडे जाता कामा नये. असे अभ्यासी बना की ज्या अभ्यासामधून तुमची वानप्रस्थ अवस्था होईल. जे बाबा शिकवतात त्या शिक्षणाकडे तुमचं पूर्ण लक्ष असलं पाहिजे. ते शिक्षण तुमच्या बुद्धीमध्ये बसतंय का? त्या ज्ञानाची तुम्हाला पराकाष्ठा आहे का? त्या ज्ञानाचं बळ ते तुमच्या आत्म्यामध्ये मिळतंय का? बाबा सांगतात याची तुम्ही <clears throat> संपूर्ण चेकिंग करा. पुरुषार्थ करता करता आपल्या ज्या जीवनाची मंजिल आहे त्या मंजिल पर्यंत पोहोचण्यासाठी अविरत रीतीने हा पुरुषार्थ चालू ठेवा. असं नेहमी म्हणतात, यशाचं गड जिंकायचं असेल तर अपयशाच्या पायऱ्यांनी त्याची सुरुवात करावी लागते. जीवनामध्ये अपयश जरूर येऊ शकतं, परंतु तुम्ही थकून जाऊ नका किंवा तुम्ही त्या जीवनामध्ये डगमगू नका, अस्थिर होऊ नका.
त्यानंतर बाबा सांगतात की मुलांनो, जीवनामध्ये कारणाला कारण न समजता त्याचं निवारण करा. चिंता, भीती यापासून तुम्ही दूर राहणारे खरे मास्टर सर्व शक्तिवान आहात. वर्तमान समय जर बघितला तर प्रत्येक माणसाला आज चिंता आणि भीती आहे. वेगवेगळ्या प्रकारचे संकट समोर आल्यामुळे प्रत्येकाच्या अंतर्मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भीती आहे. कसं होईल, कोण करणार, वेळ आली तर मला साथ कोण देणार, अशा अनेक प्रश्नावलीमध्ये जीवन गेल्यामुळे बाबा सांगतात की प्रत्येक मनुष्यात्मा सुख शांतीपासून हरवलेला आहे. हवं तर सर्वांना आहे सुख, शांती, आनंद आणि प्रेम. शोधामध्ये आहे, शोधतही आहे, परंतु त्याचा खरा ठिकाणा कुठे आहे किंवा त्याचा पत्ता कुठे आहे हे कोणीही आजच्या युगामध्ये समजत नाही, जाणत नाही. सर्व शक्तिवान बाबांची मुलं सुख, शांती, आनंद, प्रेमाने ह्या सर्व खजान्यांच्या प्राप्तीने भरपूर आहे. परंतु बाबा सांगतात जी तुम्हाला प्राप्ती झाली ती प्राप्ती तुम्हाला इतरांना सुद्धा करवायची आहे. तर बऱ्याच वेळा ब्राह्मण मुलं ही सेवा करण्यासाठी कारण सांगतात. बाबा सांगतात तुम्ही मला कोणतंही कारण न सांगता त्याचं निवारण करा, तुम्ही समाधान स्वरूप बना आणि इतरांच्याही आत्म्याचं समाधान निश्चित करा. बाबा सांगतात की जितके तुम्ही समाधान स्वरूप राहाल तेवढे तुम्ही भीती आणि चिंता यापासून मुक्त राहाल. बाबा सांगतात की मुलांना आलेली समस्या किंवा आलेले संकट हे तुम्हाला जरूर घाबरवण्यासाठी येतील, परंतु तुम्ही न घाबरता मी मास्टर सर्व शक्तिवान आहे या स्वमानामध्ये राहून तुम्ही या सर्व संकटांचा सामना करा. पुढे बाबा सांगतात की मुलांना तुमची वृत्ती एवढी श्रेष्ठ बनवा की त्या वृत्तीने आपल्या स्वतःची प्रवृत्ती ही श्रेष्ठ बनू शकेल. आणि आता ह्या महिन्यामध्ये बाबा आपल्याला अव्यक्त इशाऱ्यामध्ये सांगतात की मुलांना तुमची योगाची अग्नी ही एक ज्वाला स्वरूप होऊ दे की ज्या ज्वाला स्वरूप अग्नीमध्ये तुमच्या आत्म्यावरती झालेले विकर्म हे भस्म होतील. आज याच्यामध्ये बाबा सांगतात की मुलांना वर्तमान समयानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या संकटांची आग वेगवेगळ्या रीतीने वेगवेगळ्या स्थानावर येणार आहे.
परंतु तुमची योगाची अग्नी इतकी पॉवरफुल करा, इतकी प्रज्वलित करा की ती योगाची पॉवर अनेक स्थानावरचं बिकट वातावरण देखील ते शांत करू शकेल. अनेक प्रकारच्या मनुष्यांच्या मनामधली भीती ही तुमची ही योगाची अग्नी ही शांत करू शकेल. पुढे बाबा सांगतात की मुलांनो, ही जी योग अग्नी आहे, ह्या योग अग्नीने काम अग्नीला नष्ट केलं जातं. म्हणून तुम्ही तुमच्या योग अग्नीची पॉवर वाढवण्यासाठी तुमच्या कार्यधंद्यामधला, कार्य व्यवहारामधला वेळ काढून तुम्ही खास ह्या योग अग्नीला पॉवरफुल करा. येणाऱ्या सर्व संकटांना तोंड देण्यासाठी किंवा जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अग्नी उभ्या राहतील त्याला शांत करण्यासाठी तुमची ही रुहानी योग अग्नी काम करेल. ओम शांती.